नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, गेल्या 20 ते 25 दिवसापासून राज्यामध्ये जे काही पावसाळ्याच्या आधीचा जो काही पाऊस सुरू झालेला आहे याच्यामुळे बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांची कपाशी लागवडीची जी काही प्रक्रिया आहे ही सुरू झालेली आहे. भरपूर सारे शेतकऱ्यांनी आता कपाशी लागवडीसाठी घाई देखील केलेली आहे, कारण राज्यामधील बऱ्याच जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी चांगल्या प्रकारे असा वडनाले वाहतील अशा प्रकारचा पाऊस झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्याला कपाशीची लागवड करून घ्यावी वाटत आहे. त्याच्यामुळे शेतकरी सध्या आता कपाशी लागवड करण्याच्या तयारीत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्याचीच माहिती पाहणार आहोत की सध्या कपाशीमधील बागायतीसाठी कोणकोणते वाण हे चांगले टॉप 5 वाण कोणते आहेत जे बागायती शेतकऱ्यांसाठी चांगले ठरतील, चांगले उत्पन्न देतील, त्यासोबतच चांगला रोगप्रतिकारक शक्तीच्या वाणाचे आहे असे जे वाण कोणते आहेत याचीच माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, या मागील काही 2-3 वर्षापासूनचा जो काही सगळ्यात टॉपचा जो काही वाण आहे बागायतीसाठी सगळ्यात उपयुक्त ठरणारा जो काही वाण आहे तो वाण म्हणजे शेतकरी मित्रांनो तुलसीचा कबड्डी हा वाण. शेतकरी मित्रांनो, आपल्याला देखील माहीत आहे 1-2 वर्षापासून जो काही कबड्डीला जी काही शेतकऱ्यांकडून मागणी आहे त्यामुळे मार्केटमध्ये जे कबड्डीचे रेट देखील आहेत हे सर्वात जास्त कबड्डीचे रेट वाढलेले आहेत. शेतकऱ्याला याची बॅग जरी घ्यायची असेल तर जास्त पैसे देऊन कबड्डीचे वाण हा शेतकऱ्याला विकत घ्यावा लागतो. तर शेतकरी मित्रांनो, कबड्डी जो वाण आहे याची रोगप्रतिकारक शक्ती जी आहे ही चांगली आहे. त्यासोबतच जे काही या कबड्डी वाणाचे जे काही बोंड आहे हे बोंड मोठे असल्यामुळे वेचणीस सोपे जात असल्यामुळे शेतकरी याची लागवड जास्त प्रकारे करतात. व त्यानंतर शेतकरी मित्रांनो, हा जो काही कबड्डी वाण आहे हा लवकर निघतो, म्हणजेच शेतकऱ्याला आपला शेतामध्ये सरकी लावल्यानंतर लवकर उत्पन्न काढून त्या सरकीच्या जागेवरती काहीतरी कपाशीच्या जागेवरती दुसरे उत्पन्न काढायची घाई असते. त्यामुळे हा जो काही लवकर येणारा वाण आहे त्यामुळे शेतकरी याची लवकर लागवड करतात, चांगल्या प्रकारे याची लागवड करतात, म्हणून कबड्डीला देखील चांगली मागणी आहे. आता यानंतर शेतकरी मित्रांनो, बागायती शेतीसाठी दुसरा टॉपचा वाण म्हणजे अजित सीडचा ajit 155. शेतकरी मित्रांनो, जर शेतकऱ्यांनी अजित सीडचे जे काही ajit 155 हा वाण आहे याची बागायतीमध्ये लागवड केली व त्याचे नियोजन जर चांगले केले तर यामधून शेतकऱ्याला जास्तीत जास्त उत्पन्न या ajit 155 वाणामधून भेटते. त्यासोबतच हा रोगप्रतिकारक शक्ती या वाणाची चांगली आहे. हा वाण लावल्यानंतर शेतकऱ्याला एकरी 16 ते 20 क्विंटल प्रमाणे पर बॅग एक 16 ते 20 क्विंटल प्रमाणे उत्पन्न निघत असते. त्यानंतर तिसरा टॉपचा वाण म्हणजेच rashi 659. राशी सीडचा rashi 659 जो आहे हा बागायतीसाठी पण चांगला आहे व जिरायतीसाठी पण कोरडवाहूसाठी पण चांगला आहे. त्यामुळे देखील राशीची मागणी शेतकऱ्यांची भरपूर असते. मार्केटमध्ये शेतकऱ्याला बऱ्याच ठिकाणी राशीचा हा वाण भेटत नाही. राशीचे देखील उत्पन्नामध्ये खूपच वाढ होते. राशीचे उत्पन्न खूप चांगले आहे. त्यानंतर रोगप्रतिकारक शक्ती देखील चांगली आहे व जी काही बोंडाची साईज आहे ती देखील चांगली मोठ्या प्रमाणात असल्यामुळे शेतकऱ्यांकडून याची चांगल्या प्रकारे मागणी आहे. त्यानंतर चौथा जो वाण आहे हा वाण म्हणजे महिकोचं धनदेव. शेतकरी मित्रांनो, जर धनदेवची लागवड केल्यानंतर शेतकऱ्याला रोगप्रतिकारक शक्ती या वाणाची चांगली असल्यामुळे शेतकऱ्याला जास्त फवारणीची गरज पडत नाही. याची रोगप्रतिकारक शक्ती चांगली आहे. त्यानंतर हा देखील वाण जो आहे हा कोरडवाहू बागायती प्रत्येक शेतासाठी चालतो. त्यानंतर उत्पन्न देखील या वाणामधून चांगल्या प्रकारे निघते, म्हणून धनदेवची देखील चांगली मागणी सध्या मार्केटमध्ये आहे. त्यानंतर पाचवा वाण म्हणजे शेतकरी मित्रांनो नुजीविडूचा नवनीत. नवनीत हा जो काही वाण आहे हा देखील खूप चांगला आहे, शेतकऱ्यांसाठी चांगले उत्पन्न देणारा वाण आहे. आता या नुजीविडूचा जो काही नवनीत वाण आहे या वाणामध्ये जे काही आपले झाड असते सरकीचे कपाशीचे झाड, या कपाशीच्या झाडाला बोंडांची संख्या खूप जास्त लागते. त्यामुळे शेतकऱ्यांची नुजीविडूची जो काही नवनीत आहे या वाणाची खूप मागणी आहे. एका झाडाला खूप जास्त प्रमाणामध्ये बोंडे लागतात. त्यानंतर त्याच्यामुळेच शेतकऱ्याचे उत्पन्न देखील वाढत आहे. आता शेतकरी मित्रांनो, हे आपल्या या व्हिडिओमध्ये सांगितलेले बागायतीसाठीचे टॉप 5 वाण याची माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व अशा प्रकारच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. शेतकरी मित्रांनो, आपण उद्याच्याला जो काही सध्या अजूनही एक जो वाण आहे हा मार्केटमध्ये सध्या धुमाकूळ घालून आहे तो म्हणजे महिकोचा बाउन्सर. तर या बाउन्सरबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. हा वाण कशा प्रकारे आहे, बोंड कशा प्रकारे लागते व या वाणाची सध्या मार्केटमध्ये किंमत काय आहे सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे आता चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.